आज मी बनवत आहे कोलंबी भात. कोलंबी भातासाठी मी ही कोलंबी घेतली आहे, व्यवस्थित साफ करून धुवून वगैरे घेतली आहे. आता त्याला मी हळद आणि मीठ हे लावून ठेवत आहे थोडा वेळ. कोलंबी भातासाठी हळद आणि मीठ कोलंबीला लावून ठेवलेलं होतं, त्याच्यासाठी सगळी मी आता तयारी करून घेतली आहे. ही आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हा वाटून घ्यायचा आपल्याला, त्याची चटणी करायची बारीक. आणि त्याच्यासाठी फोडणीला मी जिरं, तेजपत्ता, मोठी मसाल्याची वेलची, दालचिनी आणि लवंगा ह्या घेतल्यात फोडणीला. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, तेल, हळद, मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि हा मी भात शिजवून घेतलेला आहे कोलंबी भातासाठी. मी एक भांड गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. आता तेल आपलं तापलेलं आहे. आता त्याच्यात मी हा अख्खा मसाला घालत आहे. हा मसाला घालून थोडा परतवून घेते. आता त्याच्यात मी कांदा घालून घेते. कांदा मी असा उभा कापलाय. उभा ना व्यवस्थित म्हणजे भातामध्ये दिसून येतो आणि बरा वाटतो कांदा उभा, पातळ कापायचा आपला. आता हा कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, थोडा ब्राऊन सारखा होईपर्यंत, कलर थोडा बदलेपर्यंत. आणि हा कोलंबी भात ना छान लागतो खायला. आणि कोलंबी भाताला ना थोडी अशी मोठीशी कोलंबी असली ना ती बरी वाटते. बारीक कोलंबी ना भातामध्ये कुठे जाते समजत नाही. मी थोडं मीठ घालत आहे, कारण ना ह्याच्याने थोडा आपला कांदा मऊ पडेल. ह्याच्यात ना मी ही आपली पेस्ट वाटली ना, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, पुदिना याची पेस्ट घालून घेते. म्हणजे या कांद्याबरोबर ती व्यवस्थित परतली जाईल आणि त्याचा कच्चापणा निघून जाईल.
आता ही आपली ही कोलंबी आहे ना, मी ह्याच्यात घालून घेते. आता ही ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करायची छान. याला पण थोडा वेळ आपल्याला परतवायचं कांद्याबरोबर. आता आपली कोलंबी परतवली आहे मी. आता ह्याच्यात मी टोमॅटो घालून घेते. आता टोमॅटो पण व्यवस्थित नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचे. आता मी हा मसाला आमचा मालवणी घालून घेते. हा पण व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घेते. आता थोडा वेळ आपल्याला व्यवस्थित परतवायचं याला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतवून घ्यायच्यात. आता आपली एक कोलंबी ना व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना भात आपला घालून घेते. हा आपला शिजून घेतलेला राईस होता ना भात, हा हा घालून घेते. मी बासमती घेतलाय, पण असं कोण असं नाही की बासमतीच घ्यायला पाहिजे, कोणताही घेऊ शकता तुम्ही कोलम वगैरे चांगला. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा राईस. अशी आपला कोलंबी भात तयार आहे. कोलंबी भात, कोलंबी बिर्याणी अशा प्रकारे खाण्यासाठी छान लागते ही अशी, तुम्ही करून बघा.
बघू शकता तुम्ही, आपला कोलंबी भात तयार आहे, मस्त तिखट झणझणीत असा. आणि आता श्रावणाच्या आधी हा कोलंबी भात तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.